लक्षपूर्वक. ज्ञानयोगाचं शिबीर कशासाठी करायचं? जीवनामध्ये जे जे काही चांगलं आहे ते चांगलं मिळवण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करायचं. दुःखाला सामोरं जाण्यासाठी जे बळ लागतं ते बळ मिळवण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करायचं. सतत हसत खेळत आनंदात राहायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करायचं. रोगातून मुक्त व्हायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करायचं. विद्यार्थ्याला त्याचं जीवन घडवायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करायचं. आयुष्यातल्या संकटाला हिमतीने सामोरं जायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करायचं. आहाराची माहिती घेऊन आहार हेच औषध बनवून गोळ्या न घेता तुम्हाला रोगमुक्त व्हायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करायचं. जीवन काय आहे ते समजून घ्यायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करायचं. मिट्टी, पाणी, धूप, हवा या निसर्गातून आपण आलोय. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश याच्यातून आपला जन्म झालाय. या निसर्गाशी एकरूप व्हायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करायचं. या आकाशासारखं विशाल होऊन जर का समजा तुम्हाला सगळ्यांना सामावून घ्यायचं असेल आणि परिवारात आनंद हवा असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. या पर्वतासारखं मजबूत संकटात राहायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. या पाण्यासारखं वाहत राहायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. या मातीसारखं सर्वांना देत राहायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा मंडळी. आणि आगीसारखं तेजस्वी व्हायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. आयुष्यातल्या अस्थिर परिस्थितीत स्थिर राहायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. आयुष्यातल्या संकटात सुद्धा पक्क राहायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. तुमची प्रतिक्रिया पॉझिटिव्ह करायची असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. डोकं शांत करायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. सुंदर दिसायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. बारीक व्हायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. जाड व्हायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. जिवंत आहात म्हणून ज्ञानयोगाचं शिबीर करा. कारणाशिवाय ज्ञानयोगाचं शिबीर करा. आयुष्यात जे जे तुम्हाला हवंय त्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला सहज घडाव्या असं वाटत असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. देव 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 आपण ज्याला म्हणतो त्या देवाची अनुभूती घ्यायची असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. हृदयातलं प्रेम वाढवायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. शेवटच्या क्षणापर्यंत आनंदात जगायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. सर्वांना जोडायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात शब्दांच्या पलीकडचं अशी अद्वितीय अनुभूती घ्यायची असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. कळतंय मंडळी? ज्ञानेश्वरीची अनुभूती एक एक ओवी अनुभवायची असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. कृष्णाची गीता अनुभवायची असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. गौतम बुद्धांची शांतता आणि ध्यान अनुभवायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. पतंजली ऋषींचा योग अनुभवायचा असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. विवेकानंदांचे उच्च विचार, त्यांनी जे सांगितलं उठा, चालत राहा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका, हे सगळं तुमच्या आयुष्यात घडावं असं वाटत असेल तर तरुणांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत ज्ञानयोगाचं शिबीर करा.
प्रगल्भ व्हायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. यशस्वी व्हायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. गरिबी दूर करायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. श्रीमंती मिळाल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला ती श्रीमंती टिकवायची असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. हसत खेळत जीवन जगायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. काही संपलं, आता माझं चांगलं होऊच शकत नाही असं जिथं वाटतं तिथं ज्ञानयोगाचं शिबीर करा. आणि तुम्ही फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेऊन तुम्ही पुन्हा सगळं चांगलं तुमचं होणार आहे याच्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. तुमचं हृदय चांगलं राहण्यासाठी ज्ञानयोगा शिबीर करा. पोटाचे रोग दूर होण्यासाठी ज्ञानयोगा शिबीर करा. महिलांनी PCOD किंवा मासिक पाळीसारखे दुखणे दूर होण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. गुडघे मजबूत होण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. पुन्हा ताठ उभं राहण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी आणि प्रत्येक क्षण भरभरून जगण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. कृतज्ञता अनुभवायची असेल ना तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. स्वतःला त्या ईश्वराशी जोडण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. कळतंय मंडळी? जे जे काही अशक्य आहे ते सगळं काही मी करू शकतो ही हिंमत येण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. ध्यान करण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. प्राणायामाचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. आयुष्यात कधीच हसले नसाल तर खळखळून हसता येईल तुम्हाला. जितकं या 6 दिवसात ज्ञानयोगाच्या शिबिरात आपण हसतो ना तेवढं खळखळून हसण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. जे कधी मोकळेच झाले नाही रडण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. जे कधी खेळले नाही ते खेळण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. जे कधी नाचले नाही ते नाचण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. खूप मोठं होऊन बसलेले तुम्ही लहान जर बनायचं असेल तर तुम्हाला ज्ञानयोगाचं शिबीर करा. तुम्ही शिकलेले नसाल तर खरं जीवनाचं शिक्षण घेण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. तुम्ही खूप कष्ट करत असाल त्या कष्टामध्ये सुद्धा समाधान शोधण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर करा. आयुष्यातला प्रत्येक क्षण मस्त आनंदाने चालत चालत, हसत खेळत, नाचत गात जगण्यासाठी शिबिर करा. आयुष्य माणसाचा जन्म तुम्हाला मिळाला, त्या माणसाचा जन्म तुम्हाला जर सार्थकी लावायचा असेल ना तर ज्ञानयोगाचं शिबिर करा. आयुष्यामध्ये तुम्हाला खरंच अशी कुठली तरी अनुभूती जी अलौकिक आहे, अतार्किक आहे, जी परमेश्वराशी जोडणारी आहे, जी शब्दांच्या पलीकडची आहे, ती अनुभवण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबिर करा. आयुष्यात खऱ्या प्रेमाची अनुभूती घेण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबिर करा. समर्पित होण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबिर करा. मनुष्य देहातून मोक्ष मिळवायचा असेल तर ज्ञानयोगाचं शिबिर करा. दुसऱ्यासोबत तुलना करून दुःखी न होणं आणि तुलनेच्या पलीकडे जायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबिर करा. मडकं पक्क बनवायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबिर करा. घर चांगलं चालवायचंय, ज्ञानयोगाचं शिबिर करा. सुनेला मुलीप्रमाणे जर समजा तुम्हाला तिचं नातं आई आणि मुलीसोबतचं ठेवायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. सासूमध्ये आई बघायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. नवरा बायकोला मित्रमैत्रिणीसारखं राहायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. तुमच्या सगळ्या आयुष्यातल्या प्रॉब्लेम पासून दूर व्हायचं असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. असं कधी असतं का? अरे येऊन बघ, अनुभव हीच खात्री आहे. हे काही जाहिरात करत नाही मी ज्ञानयोगाची, हा माझा अनुभव सांगतोय. कशासाठी करा, कशासाठी करा, कशासाठी करा हे संध्याकाळपर्यंत मी बोलू शकतो, कारण मी ज्ञानयोग जगतोय. ज्ञानयोग माझ्या रक्तात आहे, ज्ञानयोग माझ्या कणाकणात आहे, ज्ञानयोग माझ्या श्वासात आहे, ज्ञानयोग माझ्या प्रत्येक पेशीमध्ये. म्हणून मला कधी विचार करण्याची गरज पडत नाही की ज्ञानयोग कशासाठी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानयोगाचं शिबीर सहपरिवार कशासाठी करायचं, हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला आणि जर का समजा तुमच्यापैकी प्रत्येकाला हे कळालं की विनाकारणच कुठल्याही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचत नाही, परमेश्वराची इच्छा असते, त्याला एक मार्ग दाखवायचा असतो, त्या मार्गावर चालायचं की नाही चालायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं. पण जर तुम्ही हे ऐकलं तर ज्ञानयोगाची कास धरा. ज्ञानयोग पंढरपूर आहे, ज्ञानयोग चारीधाम आहे, ज्ञानयोग परमेश्वराची प्राप्ती आहे, ज्ञानयोग आत्मिक सुख आहे, ज्ञानयोग आत्मिक समाधान आहे, ज्ञानयोग आईपण आहे, ज्ञानयोग बालपण आहे, ज्ञानयोग ज्ञानेश्वर माऊलींची ती जो जे वांछेल तो ते लाहो ही पसायदानातली ओवी अनुभवणं म्हणजे ज्ञानयोग आहे. ठेविली अनंती तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, हे अनुभवण्यासाठी जे तुकाराम महाराज सांगतायत ना, ते अनुभवणं म्हणजे ज्ञानयोग आहे. कळतंय म्हणजे? रोहिदासांची जयंती, त्या रोहिदासांनी जशी चप्पल शिवता शिवता ज्ञानयोग त्या देवाला प्राप्त केलं, तसं कर्म करता करता आपल्या कामात देवाला शोधण्यासाठी ज्ञानयोग. कबीरजींनी जसं विणकाम करता करता देवाला प्राप्त केलं, तसं ते धागे जोडण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर आहे. गोरा कुंभाराने जसं मडकं तुडवलं करण्यासाठी माती तुडवली आणि मडकं घडवलं, तसं आपलं मडकं घडवण्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी जसं सगळ्यांना माफ केलं आणि तरी सुद्धा सगळ्यांना विश्वात्मक देवाला सोबत घेऊन सगळ्यांसाठी पसायदान लिहिलं, तसं आपल्या शत्रूंना सुद्धा, आपल्या विरोधकांना सुद्धा त्यांचा द्वेष न करता तरी सुद्धा मजबूत राहून त्यांच्यामध्ये सुद्धा चांगले गुण देणं, याच्यासाठी ज्ञानयोगाचं शिबीर आहे. अजून काय सांगू तुम्हाला, अजून किती गोष्टी सांगू तुम्हाला. तुम्ही पोलीस आहात, तुम्ही डॉक्टर, वकील, इंजिनियर, शेतकरी, कौटुंबिक फक्त कुटुंबात राहणारे एखादं रिटायर्ड माणूस जगणारे किंवा एखादी गृहिणी आहात, विद्यार्थी आहात, तुम्ही लहान बाळ आहात, तुम्ही छोटे आहेत मोठे आहेत, मानवाचा जन्म मिळाला असेल तर ज्ञानयोगाचं शिबीर करा. कळतंय मंडळी? हजार गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतो. सहपरिवार ज्ञानयोगाशी जोडल्या जा. ज्ञानयोग ही अद्भुत शक्ती आहे.